मार्गशीर्ष महिन्यात तुमच्या घराच्या आसपास असे काही जीवजंतू किंवा पक्षी प्राणी दिसले तर समजून जा की लक्ष्मी मातेचं आगमन झालेलं आहे. जर हे किडे तुमच्या घरात येत असतील तर समजा तुमचे भाग्य चमकणार आहे. शास्त्रानुसार या 10 प्रकारचे किडे तुमच्या घरामध्ये येतात किंवा घराच्या आसपास फिरतात त्यावेळी त्या घराचे भाग्य उजळते, ते घर श्रीमंत होतं, घरामध्ये सुख समृद्धी शांती येते. या किड्यांना माहीत असतं की या घराचं भाग्य उजळणार आहे. हे किडे त्याच वेळी त्या घराच्या अवतीभोवती फिरत असतात ज्यांचे घर पैशाने भरणार आहे. हे 10 किडे शुभ मानले जातात. 10 जीवजंतू जर तुमच्या घराच्या आसपास फिरकत असतील तर तुमच्या घरामध्ये बरकत येणार आहे, माता लक्ष्मीचा वास होणार आहे. हे किडे संकेत देत असतात की तुमचं झोपलेलं भाग्य आता जागं होणार आहे. हे 10 जीवजंतू त्यापैकी एक कोणताही पक्षी प्राणी तुमच्या घराच्या आसपास फिरत असेल तर देवी देवतांचा आशीर्वाद तुमच्यावर होणार आहे. भगवान नारायणचं वाहन आहे गरुडदेव, देवकी देव महादेव यांचं वाहन आहे नंदी, महादेवांचे पुत्र कार्तिकेय यांचं वाहन आहे मोर. त्यामुळे हे जीवजंतू खूप महत्त्वपूर्ण आहेत, खूप खास आहेत. प्रत्येक व्यक्तीला या जीवजंतूची ओळख झाली पाहिजे. जर हे तुमच्या घराच्या जर आसपास आले तर त्यांना मारू नका. असं केल्याने लक्ष्मी माता नाराज होते. त्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये येणाऱ्या समस्यांना तोंड द्यावे लागते. खूप साऱ्या समस्या नव्याने उद्भवतात आणि त्यांचा सामना करावा लागतो. जर तुमच्या घरी असे जीव येत असतील तर तुम्ही उलटा असा विचार केला पाहिजे की तुमचं भाग्योदय होणार आहे. तुमच्या जीवनामध्ये जो वाईट वेळ होता तो आता संपेल. तुमच्या जीवनामध्ये जी आर्थिक समस्या किंवा अशांती होती ती आता समाप्त होणार आहे. आता तुमची चांगली वेळ चालू होणार आहे. त्यामुळे आपण जाणून घेऊया की कोणते आहेत ते 10 जीव ज्यामुळे आपले भाग्योदय होणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. मंडळी, भगवान श्रीकृष्ण म्हणतात चिचुंद्रीचे आगमन तुमच्या घरामध्ये सुख शांती घेऊन येईल. चिचुंद्री तर तुम्ही कितीतरी वेळा बघितली असेल. ही चिचुंद्री रात्रीच्या वेळी घरामध्ये आली किंवा आपल्या घराच्या आसपास दिसली तर घरामध्ये सुख शांती घेऊन येते. चिचुंद्रीने जर एखाद्या व्यक्तीच्या घराभोवती 4 प्रदक्षिणा मारून घरात प्रवेश केला तर नकारात्मकता शोषून घेते. घरात चिचुंद्री येणे अत्यंत शुभ मानले जाते. वास्तू आणि ज्योतिषशास्त्रानुसार ज्या घरात चिचुंद्री राहते तिथे लक्ष्मीचा वास असतो असं मानतात. इतकेच नाही तर जिथे चिचुंद्री आहे तिथे उंदीर, साप, किडे आणि इतर प्रकारचे चिचुंद्री घरातील सर्व जीवाणू खाते.
साहजिकच जिथे स्वच्छता असते तिथे लक्ष्मीचा वास असतो. पण चिचुंद्रीची लाळ विषारी असते, त्यामुळे तिचे चावणे अत्यंत हानिकारक असते. चिचुंद्री शुभ असते. चिचुंद्री घरात राहणे शुभ मानले जाते. याशिवाय चिचुंद्री एखाद्या व्यक्तीभोवती फिरत असेल तर समजून जा की त्या व्यक्तीचं लवकर भाग्योदय होणार आहे. जर दिवाळीच्या रात्री एखाद्याला चिचुंद्री दिसले तर त्यांचे नशीब उजळते. त्याला अनपेक्षित पैसा मिळतो आणि भरभराट होते, त्याची प्रगती होते. चिचुंद्री घराभोवती फिरल्यास त्या घरावरील संकटे टळते, अनेक संकटे संपतात आणि आपल्या घराला चार प्रदक्षिणा घातल्यामुळे त्या घरातील सर्व बाधा निघून जाते. ही चिचुंद्री तुमच्या जीवनामध्ये सफलता आणि प्रगती प्राप्त करण्यासाठी शुभ मानली जाते. तसेच चिचुंद्री घरामध्ये येते त्यावेळी ती सूचना देते, सर्व समस्या स्वतः हरण करते. जीवनामध्ये जर एखादी व्यक्ती खूप चिंतित असेल त्यावेळी जर चिचुंद्री घराच्या आसपास नजरेस पडली तर त्याचवेळी त्या माणसाचं नशीब बदलून टाकते आणि त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि शांती येते. सर्व समस्या मुळापासून संपून जातात. तो व्यक्ती जीवनामध्ये यशाच्या शिखरावर पोहोचतो. हा एक खूप शुभ संकेत आहे. वास्तुशास्त्रानुसार असं सांगितलं जातं की चिचुंद्री येणे खूप शुभ संकेत आहे. वास्तुशास्त्रानुसार असंही सांगितलं जातं की चिचुंद्री आल्यानंतर घराची दिनचर्या पूर्णपणे बदलून जाते. घरातील कुटुंबातील सदस्यांचे जीवन बदलते, परिवारामध्ये खुशहाली येते आणि घरामध्ये स्वयं माता लक्ष्मी सुखाचा वर्षाव करते. चिचुंद्री आपल्या घरात जर चार प्रदक्षिणा घातल्या तर त्या व्यक्तीच्या जीवनात धन येण्यापासून कोणीच रोखू शकणार नाही. जीवनामध्ये अखंड धनप्राप्ती होते आणि घरामधील सर्व समस्या, क्लेश, वादविवाद संपून जातो. जर तुम्ही व्यापारी असाल तर तुमच्या व्यापारामध्ये खूप बरकत होते. दुसरा जीव आहे उंदीर. उंदीर जर घरामध्ये येतो त्या घरामध्ये दरिद्रता आणि अपयशाचे संकेत घेऊन येतो. ज्यावेळी घरामध्ये उंदीर दिसतो तेव्हा घरामध्ये दरिद्रता येणार आहे हा संकेत असतो. जर उंदीर तुम्ही तुमच्या घरामधून काढला तर त्याला मारू नका, कारण उंदीर हे भगवान गणेशजींचं वाहन आहे, त्यामुळे त्याला मारू नये. त्यामुळे खूप मोठं पाप माथ्यावर लागते. एक खूप भयानक राक्षस ज्याला भगवान गणेशाने हरवलं होतं आणि आपलं वाहन बनवलं होतं, त्यामुळे त्याला मारू नये. मात्र आपल्या घराच्या आसपाससुद्धा उंदराला प्रवेश करून देऊ नये. जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर घरातून उंदराला बाहेर काढावे. ज्या घरामध्ये उंदीर प्रवेश करतो त्या घरामध्ये दुःख, दरिद्रता, कष्ट आणि पीडा बनून राहते आणि घरातील व्यक्तींना आजारांचा सामना करावा लागतो. त्यामुळे इकडे तिकडे फिरत राहणाऱ्या उंदरांपासून सावधान राहा आणि उंदराला आपल्या घराच्या आसपास सुद्धा प्रवेश करून देऊ नका. जर उंदीर तुमच्या घरामध्ये राहत असेल तर त्या घरामध्ये दुःख, दरिद्रता आणि समस्या वाढत जातात. तिसरा जीव मधमाशी. मंडळी, तुम्हाला मधमाशी तर माहीतच असेल, कारण मधमाशी ज्यावेळी मधाचे पोळे बनवते त्या घरामध्ये बरकत कधीही येत नाही. मधमाशीचं पोळं जर एखाद्या घरामध्ये किंवा घराच्या आसपास झाडावर असेल तर त्या घरामध्ये कधीही बरकत होत नाही. त्या घरामध्ये सतत दुःख, क्लेश, वादविवाद, भांडणं, अशांती अशी राहत असते. मधमाशीचं पोळं घरामध्ये कधीही नसावं किंवा मधमाशीचे छोटे छोटे होल असलेलं घर देखील घराच्या आसपास असू नये. अशा मधमाशीच्या घरामुळे माणसाच्या घरामध्ये छोटे छोटे भाग बनत असतात. मधाच्या पोळ्याप्रमाणे घरामध्ये देखील छिद्र होऊ लागतात आणि जर घरामध्ये लहान मुलं असतील तर त्या लहान मुलांना मधमाशींपासून धोका देखील असतो. त्यामुळे मधमाशी खूप हानी पोचवू शकतात. तुम्हाला तुमच्या घरात किंवा घराच्या आसपास मधमाशीचं पोळं असेल तर ते लवकरात लवकर काढून टाका किंवा त्यांना उठवून लावायचा प्रयत्न करा. असं केल्यास तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येते व तुमच्या घरातील नैराश्य, दुःख निघून जातं. चौथा जीव आहे फुलपाखरू. मंडळी, रंगीबेरंगी फुलपाखरू तर सगळ्यांनाच आवडतात आणि ते शुभ sanket घेऊन येत असतात. रंगीबेरंगी सोनेरी कलरचे फुलपाखरं जर तुमच्या घराच्या आसपास दिसत असतील किंवा तुमच्या घरामध्ये येत असतील तर ते तुमच्या घरामध्ये बरकत घेऊन येत असतात. त्यामुळे समजून जा की घरामध्ये अशी फुलपाखरे जर येत असतील त्यावेळी तुमचं जीवन समृद्धी, रंगीबेरंगी होणार आहे व यशाने भरणार आहे. घरामध्ये असे फुलपाखरू बरकत घेऊन येत असते. प्रत्येक समस्या चुटकीसरशी निघून जाते व चांगले दिवस यायला सुरुवात होते. अशी फुलपाखरू खूप चमत्कारी मानली जातात. घरामध्ये सुख समृद्धी येते, घरामध्ये वादविवाद व अशांती होत नाही. त्यामुळे असे सोनेरी कलरचे रंगीबेरंगी फुलपाखरू तुमच्या घराच्या जवळ किंवा घराच्या आसपास फिरत असतील तर तो खूप मोठा शुभ sanket असतो. जेव्हा जेव्हा असे फुलपाखरू घरामध्ये येतात तेव्हा धन व खुशालीचा वर्षाव होतो. असे फुलपाखरू जर घरामध्ये येत असतील तर माता लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्यावर राहते. त्यामुळे घरामध्ये जर तुम्हाला असे फुलपाखरू आलेले दिसले तर त्याला हटवून लावू नका. त्यावेळी समजून जा की तुमचे चांगले दिवस लवकरच येणार आहेत. पाचवा जीवजंतू असणार आहे विंचू. मंडळी, आपल्या घरामध्ये ज्यावेळेस विंचू येतो त्यावेळेस दरिद्रतेचे संकेत मानले जाते. विंचू कधी घरामध्ये येऊ देऊ नये. विंचू घरामध्ये येणे खूप कष्ट आणि पीडा देतो. त्यामुळे विंचू ज्यावेळेस घरामध्ये येतो त्यावेळेस घरामध्ये दुःख आणि अचानक आर्थिक संकटे येण्याची जास्त शक्यता असते. त्यामुळे असे प्राणी घरात येताच घरातून लगेच बाहेर काढा, कारण असे किडे खूप अशुभ मानले जातात. तर मंडळी, जर तुमच्या घरामध्ये एकाच वेळी दोन विंचू दिसले किंवा एका पाठीमागं एक असे दोन विंचू दिसले तर तेव्हा तुम्ही समजून जा की तुमच्या घरामध्ये अलक्ष्मीने प्रवेश केला आहे. विंचू दुःख दरिद्रतेचे संकेत देत असतो. त्यामुळे समजून जा की माता अलक्ष्मीचे आगमन तुमच्या घरामध्ये होणार आहे. तर विंचू दिसताच त्याला घरातून बाहेर काढा किंवा मारून टाका. सहावा जीव आहे पाल. पाल खूप शुभ मानली जाते. खूप घरामध्ये पालीला घरामधून हाकललं जातं किंवा त्याला मारलं जातं, परंतु असं करू नये. पालीला मारणे खूप मोठं पाप आहे. ज्या घरामध्ये पालीला मारलं जातं त्या घरामध्ये दुःख, अशांती व दरिद्रतेला आमंत्रण देणे होय. पालीला घरामध्ये राहू दिल्याने घरामध्ये सुख शांती येते व पाल घरामधील सर्व झुरळ, कीटक हे खाऊन घराची स्वच्छताच करत असते. त्यामुळे पालीला कधीही मारू नये. उलट पाल आपल्या घरात राहणे शुभ संकेत मानले जातात आणि एका पाठीमागं एक अशा दोन किंवा तीन पाली दिसल्या तर लक्ष्मीचे आगमन लवकरच तुमच्या घरामध्ये होणार आहे असा शुभ संकेत असतो. त्या घरामध्ये खूप श्रीमंती येणार आहे असा विष्णू सहस्त्रनामामध्ये सांगितले गेलेले आहे. जर तुम्ही पूजा करत असाल आणि त्यावेळी जर पाल दिसली तर अशा वेळी देखील त्या घरामध्ये बरकत येणार आहे हे नक्की. त्यामुळे खूप लवकर तुमच्या घराचा भाग्योदय होणार आहे. हा संकेत असतो घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहतो. माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होत असतं आणि हा सगळ्यात मोठा शुभ संकेत मानला जातो. एखाद्या वेळेस तुम्हाला तुमच्या घरामध्ये दोन पाली दिसल्या किंवा एकीचं शेपूट तुटलेलं दिसलं तर समजून जा की लवकरात लवकर तुमचा भाग्योदय होणार आहे. माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होणार आहे. शेपूट तुटलेली पाल माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. आपल्याला मात्र पालीची भीती वाटते, परंतु असं न करता पालीला मारू नये किंवा तिला भीतीसुद्धा दाखवू नये. असे करणे पाप असतं. पालीला मारल्यामुळे जीवनामध्ये खूप मोठ्या समस्यांना सामोरे जावं लागतं. सातवा जीव आहे मुंगी. जर मुंगी तुमच्या घरामध्ये येताना शुभ संकेत घेऊन येत असते, त्यामुळे जर घरामध्ये पूर्व दिशेकडून मुंग्या येत असतील तर त्या घराचं भाग्य खूप लवकर चमकणार आहे असं समजायला हरकत नाही.
आणि दुःखाचे दिवस संपून आता सुखाचे नवीन दिवस चालू होणार आहेत. त्या घरामध्ये समृद्धी, सुख, शांती येणार आहे असं समजलं जातं. त्या घरामध्ये लवकरच परदेशी यात्रा किंवा परदेशी आगमन होणार आहे असं देखील संकेत असतो. त्या घरामध्ये खूप जास्त तरक्की होणार आहे. घरामध्ये होणारे सगळे प्रॉब्लेम्स दूर होणार आहेत. घरामध्ये सुख शांती येणार आहे. घरामध्ये लग्न संबंधित प्रॉब्लेम जर असतील ते सुद्धा या मुंग्या येण्याने संपणार आहेत. जे कोणते प्रॉब्लेम्स तुम्हाला सतवत असतील तर ते सुद्धा प्रॉब्लेम या मुंग्या येण्याने हळूहळू संपणार आहेत असे समजले जाते. घरामध्ये मुंग्या या दक्षिण दिशेकडून निघत असतील तर दक्षिण दिशासुद्धा अतिशय शुभ मानली जाते. दक्षिण दिशेकडून येणाऱ्या मुंग्या ह्या संकेत देत असतात की तुम्हाला कुठून तरी लवकरात लवकर धनप्राप्ती होणार आहे किंवा तुम्हाला अनपेक्षित धनप्राप्ती होणार आहे. ज्यांच्याकडून तुम्हाला अपेक्षा नव्हती असे पैसे तुम्हाला मिळणार आहेत असा संकेत असतो. घरामध्ये अशा मुंग्या निघाल्या तर त्यांना पीठ किंवा साखर, गूळ खायला जरूर द्यावा. मुंग्यांना दान केल्याने माता लक्ष्मी देखील खूप प्रसन्न होते व मुंग्यांचा आशीर्वाद खूप महत्त्वाचा असतो. असा आशीर्वाद कधीच निष्फळ जात नाही आणि त्यामुळे माणसाच्या जीवनात अत्यंत शुभ बदल होताना दिसतात व माणसाचे जीवन सुखमय बनते. आठवा जीव आहे भुंगा. वसंत ऋतूचे आगमन होताच भुंगे आपापल्या ठिकाणाहून बाहेर पडतात आणि नव्याने बहरलेल्या फुलांवर घिरट्या घालू लागतात. तुमच्या घरातही जर बाग असेल किंवा आजूबाजूला खूप झाडं असतील तर भुंग्याचे तुमच्या घरात येणे साहजिक आहे. घरात काळा भुंगा येणे हे खूप शुभ आहे. याचा अर्थ असा की काही नवीन आनंदाची बातमी मिळेल. तुमच्या आयुष्यात काही चांगले घडत नसेल तर भुंग्याच्या येण्याने सोबतच एक चांगली आनंदाची बातमी देखील येईल, यात काही शंका नाही. नववा जीव आहे कासव. भगवान विष्णूंच्या चरणी कासव आहे, त्यामुळे कासव स्वतःच खूप पवित्र असा प्राणी आहे. कारण ज्यावेळी कासव घरामध्ये असते त्यावेळी त्या घरामध्ये त्या घराचे भाग्य उजळते. ज्यावेळी कासव घरामध्ये प्रवेश करते किंवा आणले जाते त्यावेळी समजून जा की स्वतः श्रीकृष्णांचा घरामध्ये आगमन झालेलं आहे. त्यावेळी त्या घराचे भाग्य उजळते. ज्यावेळी कासव घरामध्ये प्रवेश करते तेव्हा समजून जा की स्वतः श्रीहरी विष्णूंनी तुमच्या घरामध्ये प्रवेश केला आहे आणि जिथे श्रीहरी विष्णूंची कृपा असते तिथे माता लक्ष्मीची कृपा अवश्य होते. कारण श्रीहरी विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी असते. त्यावेळी त्या घराचे भाग्य उजळते. भगवान श्रीहरी विष्णूंचं रूप असलेलं कासव घरामध्ये येणे हा खूप शुभ संकेत मानला जातो आणि घरामध्ये असणारी कमी पूर्णपणे दूर होऊन जाते. घरामध्ये सुख, समृद्धी, शांती सर्व काही प्राप्त होते. आणि जर तुमच्या देवघरामध्ये कासव असेल तरी तेही अत्यंत शुभ मानले जाते. जर तुमच्या देवघरामध्ये कप्प्याचे कासव असेल तर त्या कप्प्यामध्ये तुम्ही कोणतीही मनातील इच्छा लिहून ठेवू शकता. काहीच दिवसात तुम्हाला इच्छापूर्ती झाल्याचा अनुभव देखील प्राप्त होईल. दहावा जीव आहे कोळी. घरामध्ये कोळीचे आगमन होणे किंवा कोळीचे जाळे होणे अतिशय अशुभ मानले जाते. कोळीच्या आगमनाने घरामध्ये दुःख, दरिद्रता, अशांती निर्माण होते. घरामध्ये जर कोळीचे जाळे दिसले तर त्या घरामध्ये आर्थिक समस्या निर्माण होतात. अर्थातच त्यामुळे घराची प्रगती थांबते, घराची प्रगती होत नाही. यामुळे प्रेम आणि नात्यामध्ये कटुता उत्पन्न होते. घरामध्ये वादविवाद वाढू लागतात. तसेच घरामध्ये कोणतेही शुभकार्य होत नाही व घरात धार्मिक कार्यातही अडथळे येत असतात. कारण देवाला सुद्धा अस्वच्छता पसंत नाही. असे कोळ्याचे जाळे घरामध्ये दुःख आणि नैराश्य वाढवतात. कोळ्याच्या जाळ्याप्रमाणे जीवनामध्येही गुंतागुंतीची समस्या निर्माण होतात. तर तुम्ही सुद्धा हे नियम फॉलो करा आणि हे जीव जर तुमच्या घराच्या आसपास असतील तर काळजी घ्या व शुभ sanket देणाऱ्या जीवांना तुमच्या घरापासून हाकलून लावू नका किंवा मारू नका. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.